Hi guys, welcome to my channel. तर आज आपण जाणार आहोत एका exibitionसाठी जे होणार आहे आपल्या शहरामध्ये. तर मी आणि माझे एक फ्रेंड, आम्ही दोघी जणींनी आज सकाळी ठरवलं होतं की आज आपल्याला इकडे जायचंय. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण हा ब्लॉग शेअर करूया आणि तुम्ही जर या शहरात राहत असेल तर तुम्हालाही त्या exibitionमध्ये जायचं की नाही हा ब्लॉग बघून नक्की कळेल. सो आत्ता आम्ही निघालो आहे रामकृष्ण लॉन्सला, जे की आहे आपल्या बीड शहरामध्ये. तर जवळपास आपण पोहोचलेलोच आहोत आणि आता बघूयात इथलं एक्झिबिशन कसं आहे. तर हे आ-, होती इथून होती एंट्री. सो आम्ही इकडे गाडी वगैरे पार्क केली आणि आता आम्ही जाणार आहोत.
Carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns
आतमध्ये आल्यानंतर आमची नजर पडली या तीन नंबरच्या स्टॉलला, जिथे होते खूप सुंदर ब्लाउजेस. चला तर आपण तिकडे जाऊया. तर ह्या काकांनी आम्हाला खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस दाखवले, खूप वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज होते आणि इथे आरी वर्क वगैरे या ब्लाऊजचे रेट पण खूप चांगले होते. तर त्यानंतर आम्ही आलो होतो ह्या पूजेच्या स्टॉलला. बरं, तर या exibitionमध्ये खूप वेगवेगळे स्टॉल्स आहेत, पण जे मला ज्या वस्तू मला युजफुल वाटतात, ज्याचे रेट चांगले वाटतात, ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints
आणि आत्ता आपण आलेलो आहोत बाजूच्या हॉलमध्ये, जिथे बरेचसे स्टॉल्स लागलेले होते आणि खाण्यापिण्याच्या वस्तू पण होत्या इकडे, जसं की केक्स वगैरे आणि त्याचबरोबर घरगुती पद्धतीने बनवलेले लोणचे, फराळ वगैरे या सगळ्या गोष्टी इकडे होत्या. आणि या काकूंकडे वेगवेगळ्या प्रकारचे टिफिन्स, बॉटल्स वगैरे लहान मुलांसाठी होत्या. तर आम्ही आत्ता एका अशा स्टॉलला भेट दिली की जिथे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काहीतरी वस्तू होत्या. जसं की आपल्यासाठी डायमंड नेकलेसेस वगैरे, लहान मुलांसाठी त्यांचे गेम्स, क्ले वगैरे या सगळ्या गोष्टी यांच्याकडे होत्या. आणि त्यानंतर मला पूर्ण exibitionमध्ये आवडणारी वस्तू ती म्हणजेच ही पर्सचं जी काही किचन होतं ना, ते खूप क्यूट होतं आणि हे खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे जेव्हा मी ते हातात वगैरे घेऊन बघितलं तेव्हा ते खूपच क्यूट होतं.
brimming with sound. In the arms of solitude, I am found.
Whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars and
एवढ्या सगळ्या क्यूट वस्तू बघितल्यानंतर असं वाटतं की ह्याची प्राइस पण खूप जास्त असेल, पण असं काही नव्हतं. या ताईंनी या सगळ्या किचन आणि वस्तूंची प्राइस खूप रिझनेबल ठेवलेली होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे डॉल्स वगैरे या टाईपमध्ये पण किचन्स होते आणि खूप सुंदर होते. त्याचबरोबर ना यांच्याकडे क्ले वगैरे वेगवेगळ्या खूप लहान मुलांसाठी गोष्टी होत्या. आत्ता आपण एका अशा स्टॉलला आलेलो आहोत जिथे तुम्हाला बाराही महिने घरगुती फराळ खायला मिळेल. तर ह्या ज्या काही फराळाच्या मालकीण आहेत त्या आहेत या काकू आणि या स्वतः हा फराळ बनवतात आणि त्या तुम्हाला बाराही महिने प्रोव्हाइड करू शकतात. तर इकडे त्यांच्या फराळाबद्दल ते माहिती देत होते.
On the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of
देत होते. आपण एका अशा स्टॉलला आलेलो आहोत जिथे डोनट्स, केक्स, पेस्ट्रीज वगैरे या सगळ्या गोष्टी एगलेस आहेत आणि त्याचबरोबर त्या होममेड आहेत, त्या घरगुती पद्धतीने बनवलेल्या आहेत, कुठल्याही बेकरीमध्ये नाही. तर चला भेटूया त्या ताईला.
हे सोनाली होममेड केक्स हे माझं एक अ, घरगुतीच शॉप आहे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे केक, डोनट, ब्राउनी सगळं एगलेस आणि सब फ्रेशमध्ये बनवून मिळेल.
Language of rustling leaves, stories that linger on the breath of.
इथे या ताईंकडच्या ब्लाऊजमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स होते आणि खूप छान डिझाईन्सचे हे ब्लाऊज होते. याचे नेक्स वगैरे खूप छान आणि प्रॉपर डिझाईन वगैरे याच्यावरती होतं, फिनिशिंग पण खूप सुंदर होती आणि त्यातला हा जो काही ब्लाऊज आहे हा मी घेतला होता. सो अशा प्रकारे आजचं असं होतं एक्झिबिशन. खूप कमी गोष्टी मी दाखवल्या पण खूप क्वालिटीवाल्या गोष्टी होत्या. आणि त्याचबरोबर आत्ता आपण आम्ही निघालो होतो घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये आणि असंच मला सपोर्ट करत राहा. सो बाय बाय आणि हो, व्हिडिओला लाईक करा.